नमस्कार मैत्रिणींनो, तर श्रीस्वामीसमर्थ सर्वांना. तर आज मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. तर मी काहीतरी मागवलेलं आहे आणि ते तुमच्यासोबतही शेअर करणार आहे, तुम्हालाही दाखवणार आहे की मी काय मागवलं आहे. कारण ज्या पण मैत्रिणींना घ्यायचं असेल किंवा ज्या मैत्रिणींना एखादी ऑर्डर करायचं असेल तर तुम्हाला ते उपयोगाला पडेल, यासाठी मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मी आज काय घेतलेलं आहे. तर बघा, बघू शकता खूप छान असं मी कुंचम सेट मागवलेला आहे. बघू शकता खूप सुंदर असा आहे बघा. हा जो ग्लास आहे ना तो थोडासा छोटा आहे, साईज त्याची छोटी आहे, पण खूप छान आणि सुंदर असा आहे. एकदम रिजनेबल प्राईसमध्ये आपल्याला मिळालेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, जर का तुम्हाला सेवा करायची असेल, कुंचम सेवा करायची असेल, धनलक्ष्मी कुंचम सेवा ज्या ज्या मैत्रिणींना करायची असेल आणि त्या मैत्रिणींना पैशाअभावी किंवा कुंचम सेट महाग आहे, परवडत नाही आहे म्हणून जर का प्रॉब्लेम येत असतील तर मला त्यांना एकच विनंती करायची आहे की मैत्रिणींनो प्लीज तुम्ही थांबू नका. जर का तुम्हाला ही कुंचम सेवा करायची असेल आणि जर का तुम्हाला सेट जास्त प्राईजमध्ये मिळत असेल तर तुम्हाला जर का कमी प्राईजमध्ये कुंचम सेट कुठे मिळेल हे जर का माहिती हवं असेल तर तुम्ही प्लीज मला वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. मी तुम्हाला नक्की सांगेन, त्याची लिंक देईन की तुम्हाला कमी प्राईजमध्ये कुठे मिळणार आहे हा कुंचम सेट. तर बघू शकता खूप सुंदर असा हा कुंचम सेट आपण घेतलेला आहे बघा. थोडासा छोटा आहे पण ठीक आहे, ज्यांना मनापासून सेवा करायची आहे त्यांच्यासाठी खूप छान असा असणार आहे बघा. आणि हे ताट बघू शकता, हे माझंच आहे, त्यामुळे मी त्यामध्ये तुम्हाला त्याच्यासोबत काय मिळालेलं आहे ना तर ते सुद्धा दाखवणार आहे बघा. सगळ्या सेटची पूर्ण माहिती देणार आहे बघा. खूप सुंदर असं बघा, बघू शकता यामध्ये आपल्याला कमळगट्ट्याचे मणी भेटलेले आहेत. त्यानंतर बघू शकता ही फुलं आहेत, गोल्डन सिल्वर दोन्ही ह्याच्यामध्ये मिळालेली आहेत बघू शकता, खूप सुंदर असे आहेत. त्यानंतर ह्या गुंजा असणार आहेत, परत मी बॅक कॅमेऱ्याने दाखवणार आहे तुम्हाला व्यवस्थित. त्यानंतर बघा ही कवड्याचे मणी, त्यानंतर हे पूजेचे नारळ असणार आहेत छोटे, बघू शकता खूप सुंदर असा सेट आलेला आहे. मला तो खूप छान एकदम आवडलेला आहे, रिजनेबल प्राईसमध्ये मिळालेला आहे. हे गोमती चक्र आहेत बघा. तर पूर्ण हे सगळं साहित्य आपल्याला सेटसोबत मिळतं, खूप सुंदर आणि रिजनेबल प्राईसमध्ये असणार आहे. ज्या पण मैत्रिणींना ही सेवा करायची आहे आणि जर का सेट तुम्हाला खूप महाग मिळत असतील तर कुठेही फसू नका किंवा बळी पडू नका. मी खूप म्हणजे प्रेमाने हा सगळ्या मैत्रिणींसाठी व्हिडिओ बनवत आहे की जर का तुम्ही स्वामी सेवा करत असाल, तुम्ही स्वामी भक्त असाल आणि तुम्हाला ही सेवा जर का मनापासून करायची असेल तर तुम्ही खरंच वरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. मी तुम्हाला नक्की सांगणार आहे की हे कमी प्राईसमध्ये तुम्हाला कुठं मिळणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे.
तर बघा, आणि त्याची लिंकसुद्धा देईन मी. खूप सुंदर असा सेट आलेला आहे. तर महत्त्वाचं काय आहे की सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. मग भले ते तुम्हाला जो सेट मिळालेला आहे त्याची प्राईस कमी असो किंवा तो छोटा असो, त्याच्याशी आपल्याला काहीही हे नसतं. तर बघा, मेन सेवा करणं महत्त्वाचं आहे. तर मी तुम्हाला हा बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, बघू शकता हा कुंचमचा ग्लास असणार आहे बघा. सुंदर असा ग्लास आहे बघा. थोडासा छोटा आहे पण छान आहे, मला खूप आवडलं बघा. आणि मलाही असं वाटलं की आपल्या खूप साऱ्या स्वामी भक्तांकडे हा आपला व्हिडिओ जावा किंवा त्यांनाही सही सेवा करता यावी म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा तुम्ही इथे गोमती चक्र आहेत बघा. त्यानंतर हे नारळ आहेत, कमळगट्ट्याची मणी आहेत, ही कमळाची फुलं आहेत सिल्वर गोल्डनमध्ये. त्यानंतर सफेद गुंजा, लाल गुंजा असणार आहेत आणि ह्या पिवळ्या कोड्या असणार आहेत बघा. खूप सुंदर असा सेट आलेला आहे. आणि त्यासोबत अजूनही मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, कारण त्या पूजेसाठी उपयुक्त असं असणार आहे आणि मी ती एक गोष्ट मागवलेली आहे. तर थांबा, मी तुम्हाला ते पण दाखवते. तर बघा त्याच्यासोबत आपण बघा काय मागवलेलं आहे. हे थोडं वेगळं मागवलेलं आहे, त्याच्यासोबत नाही आहे, त्या सेटमध्ये नाही आहे. तर बघा गजलक्ष्मी खूप सुंदर आहे की नाही बघा. छोटे छोटे सुंदर असे दोन मागवलेले आहेत बघा आपण, मस्त असे खूप छान आहेत, मला आवडलेत मस्त एकदम. तुम्हालाही घ्यायची असेल तर वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती नक्की मेसेज करा, तुम्हाला लिंक दिली जाईल व्हॉट्सअपला. हे बघा, जड पण आहेत म्हणजे असं नाही आहे की, आणि प्राईसच्या मानाने खूप सुंदर आहेत बघा. मस्त असे गजलक्ष्मी आहेत बघा. तर हे घेताना सुद्धा आपल्याला आहे ना, ह्याची सोंड जी आहे ही वरच्या बाजूला असली पाहिजे बघा. आणि हा जो पाय आहे तर त्याचा उजवा पाय पुढे असला पाहिजे, अशा पद्धतीनेच आपल्याला ते घ्यायचे. तर हे दोन्ही तसेच आहेत बघा. आणि हे आपल्याला ठेवताना असे ठेवायचे असतात. तर माझ्या हातावरती नाही राहत आहेत व्यवस्थित. तर बघा असे आहेत, खूप सुंदर असे आहेत बघा, मस्त.
खाली ठेव.
दाखवणार आहे खाली पण ठेवून. तर ज्यांना कोणाला हवं आहे हा सेट घ्यायचा असेल तर त्यांनी व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला नक्की तिथे लिंक दिली देईन किंवा सांगेन की मी हे कुठे घेतलं आहे काय, ज्यांना पण हवे किंवा कमेंट करू शकता, कमेंटमध्येही तुम्हाला हे मी सांगितलं जाईल.
तर बघा कसा वाटला व्हिडिओ, जर का आवडला असेल आणि ज्या पण मैत्रिणींना ही सेवा करायची आहे आणि सेट उपलब्ध नाही आहे, प्राईस जास्त असल्यामुळं घेऊ शकत नाही आहेत, तर प्लीज ज्यांना खरंच आवश्यकता आहे, गरज आहे, करायचं आहे, मनापासून सेवा करायची आहे, त्यांनी नक्की मेसेज करा किंवा कमेंट करा, तिथे मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईन. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर सर्व मैत्रिणींनी कमेंट करायची आहे. आणि श्रीस्वामीसमर्थ सर्वांना. इथेच थांबूया.